आज आपण या व्हिडिओमध्ये धातूंचे रासायनिक गुणधर्म अभ्यासणार आहोत. आता जसं तुम्ही गुणधर्म ब भौतिक गुणधर्म बघितलेले आहेत, तर त्यामध्ये धातू हे कसे असते कसे असतात तर ते क्रियाशील असतात, हे तुम्हाला माहीत आहे. ते सहजपणे इलेक्ट्रॉन गमावतात व त्यांचे धनभारित आयन होतात, म्हणूनच त्यांना विद्युतधन मूलद्रव्यही म्हटले जाते. आता तुम्हाला हे माहीत आहे का की जे पदार्थ उष्णतेचे सुवाहक सुवाहक असतात ते बहुधा विद्युत सुवाहकही असतात. याचप्रमाणे उष्णतेचे दुर्वाहक हे विद्युत दुर्वाहक असतात. याला अपवाद हिरा आहे, जो विद्युत दुर्वाहक असतो पण उष्णतेचा सुवाहक असतो. आता इथे त्यांनी करून पहामध्ये आपल्याला एक कृती करायला सांगितलेली आहे. त्यामध्ये त्यांनी आपल्याला साहित्य घ्यायला सांगितलं आहे, चिमटा, सुरी, बर्नर इत्यादी. आणि त्यासाठी रासायनिक पदार्थ लागणार आहेत आपल्याला ॲल्युमिनियम, तांबे, लोखंड, शिसे, मॅग्नेशियम, जस्त आणि सोडियम इत्यादीचे नमुने. आता इथे तुम्हाला आकृती आठ पॉईंट एक दिसते आहे, त्याच्यामध्ये हा एक बर्नर दिसतो आहे आणि एका चिमटीमध्ये काय केलेलं आहे त्यांनी धातूचा तुकडा इथे पकडलेला आहे त्या फ्लेमवरती. तर टीप काय सांगितली आहे, सोडियमचा वापर शिक्षकांच्या उपस्थितीत काळजीपूर्वक करावा. त्यानंतर कृती काय करायची, वरीलपैकी प्रत्येक धातूचा नमुना चिमट्यामध्ये धरून त्याच बर्नरच्या ज्योतीवर धरा. आता इथे हे जे धातू आपल्याला सांगितले त्यातला प्रत्येकी एक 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 वेळा करायचं आहे. त्यातलं पहिलं आहे कोणता धातू सहजपणे पेट घेतो, पेट पेटल्यावर धातूचा पृष्ठभाग कसा दिसतो, धातू ज्योतीवर जळत असताना ज्योतीचा रंग कोणता असतो, हे सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये बघायचं आहे, अभ्यास करायचा आहे. आता धातूंच्या अभिक्रिया, तर अ आहे धातूंची ऑक्सिजनबरोबर होणारी अभिक्रिया. तर धातूंना हवेमध्ये तापविले असता हवेत हवेतील ऑक्सिजनची से संयोग पावतात व धातूंच्या ऑक्साईडची निर्मिती होते. सोडियम आणि पोटॅशियम हे अतिशय क्रियाशील धातू आहेत. कक्ष तापमानाला सोडियम धातू हा हवेतील ऑक्सिजनसोबत संयोग पावतो आणि सोडियम ऑक्साईड तयार होते. आता सोडियम म्हणजे एन ए, तर चार चार एन ए एस अधिक ओ टू म्हणजे त्याचं आपल्याला काय मिळतं प्रॉडक्ट दोन एन ए ओ एस. हवेत उघडा ठेवल्यावर सोडियम धातू सहजपणे पेट घेतो, त्यामुळे प्रयोगशाळेत तसेच इतर ठिकाणी होणारा अपघात टाळण्यासाठी तो केरोसिनमध्ये ठेवतात. काही धातूंचे ऑक्साईड हे पाण्यात द्रावणीय आहेत, त्यांची पाण्याबरोबर अभिक्रिया होऊन अल्कली तयार होते. एन ए टू ओ अधिक एच टू ओ म्हणजे दोन एन ए ओ एच. मॅग्नेशियमची फीत हवेत जाळली असता मॅग्नेशियम ऑक्साईड तयार होते, हे आपल्याला माहीतच आहे. हे आपण या आधीच्या धड्यामध्ये अभ्यासलेलं आहे. हे मॅग्नेशियम ऑक्साईड पाण्याबरोबर अभिक्रिया पावते व मॅने मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड हा अल्क तयार होतो. दोन एम जी एस अधिक ओ टू म्हणजे दोन एम जी ओ एस आणि एम जी ओ अधिक एच टू ओ म्हणजे M G O H two. आता हा धातूंची पाण्याबरोबर होणारी अभिक्रिया. चें त्यासाठी साहित्य सांगितले आहे, चंचुपात्र, चिमटा इत्यादी, रासायनिक पदार्थ, विविध धातूंचे नमुने, सोडियम धातू घेऊ नये ही त्यांनी महत्त्वाची सूचना सांगितलेली आहे, आणि पाणी. आता इथे कृती काय करायला सांगितले, प्रत्येक धातूचा तुकडा घेऊन थंड पाण्याने भरलेल्या वेगवेगळ्या चंचुपात्रात टाका. त्यामध्ये आपल्याला काय निरीक्षण नोंदवायचं आहे, कोणत्या धातूंची पाण्याबरोबर अभिक्रिया झाली आणि कोणता धातू पाण्यावर तरंगला का. वरील कृती संदर्भात एक सारणी तयार करा आणि त्यामध्ये तुमची निरीक्षणे नोंद. सोडियम आणि पोटॅशियम या धातूंची पाण्याबरोबर अतिशय जलद व जोमाने अभिक्रिया होते व त्यातून हायड्रोजन वायू बाहेर पडतो. तर ती रासायनिक क्रिया अभिक्रिया इथे बघा आता काय आहे, दोन एन ए एस अधिक दोन एच टू ओ लिक्विड, त्याचं आपल्याला उत्पादित मिळतं दोन N A O H aqueous अधिक एच टू गॅस अधिक उष्णता. दोन के एस अधिक दोन एच टू ओ लिक्विड उत्पादित मिळतं दोन के ओ एच ॲक्वियस अधिक एच टू जी हा गॅस अधिक उष्णता. या उलट कॅल्शियमची पाण्यासोबत अभिक्रिया मंद गतीने व जोमाने होते. यामध्ये हायड्रोजन वायू बाहेर पडून धातूच्या पृष्ठभागावर बुडबुडेच्या स्वरूपात जमा होतो व धातू पाण्यावर तरंगतो. दोन सी ए एस अधिक दोन एच टू ओ लिक्विड, दोन C A O H two aqueous अधिक एच टू गॅस. आता ॲल्युमिनियम, लोखंड आणि जस्त या धातूंची थंड किंवा गरम पाण्याबरोबर अभिक्रिया होत नाही, परंतु वाफेशी मात्र त्यांची अभिक्रिया होते आणि ऑक्साईड तयार होतात. यामध्ये हायड्रोजन वायू मुक्त होतो. दोन ए एल एस अधिक तीन एच टू ओ गॅस, त्याचं आपल्याला उत्पादित मिळतं A L two O three S अधिक तीन एच टू गॅस. तीन एफ ई एस अधिक चार H two O gas, F E three O four S अधिक फोर एच टू गॅस आणि झेड एन एस अधिक H two O gas, Z N O S अधिक एच टू ओ गॅस. आता धातूंची पाण्याबरोबर अभिक्रिया ती आपल्याला त्यांनी ह्या प्रयोगामध्ये इथे आकृतीद्वारे दाखवलेली आहे की हा इथे ही एक काचेची टेस्ट ट्यूब आहे, हे बूच लावलेलं आहे तिला रबराचं, आणि हा धातूचा नमुना इथे आहे. पाण्याने भिजलेला कापसाचा बोळा इथे त्यांनी ठेवला आहे. हे बर्नर आहे, ते त्याला उष्णता देते. हा या स्टँडला ही काचेची टेस्ट ट्यूब अशी जोडलेली आहे आणि या भांड्यामध्ये एक काय केलेले, ही टेस्ट ट्यूब अशी उलटी ठेवली आहे पाण्याने भरून, हे खाली, आणि इथून जे वाफ आहे ती काय होती आहे याच्यामध्ये जाते आणि इथे तो हायड्रोजन वायू आहे आणि हे पाणी आहे. हे हायड्रोजन वायू बघा ह्या नळीतून असे इकडे जाते.